दोन हजार नऊमध्ये तो आला शरद पवार यांच्या उमेदवारीमुळे चर्चेत. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये आपल्याला माहिती आहे की तिथे अगदी थोड्या मताने सदाभाऊ खोत यांचा पराभव झाला होता आणि जिंकले होते mohite patil. दोन हजार एकोणीसमध्ये mohite patil भाजपात गेले. त्यानंतर अशी चर्चा झाली की तिथे त्यांच्या मुलाला उमेदवारी मिळेल, पण ऐनवेळी नाईक निंबाळकर घरातून रणजित नावाच्याच नाईक निंबाळकर यांना संधी मिळाली आणि ते खासदार झाले. त्यांच्या खासदार होण्यामागे mohite patil यांचा मोठा हात होता. एक लाख मतांचं लीड माळशिरस या मतदारसंघातून म्हणजे mohite patil यांच्या मतदारसंघातून निंबाळकर यांना मिळालं होतं आणि साधारण त्याच लीडमुळे त्यांचा विजय झाला होता. बाकी तीन मतदारसंघात त्यांना म्हणावं असं लीड नव्हतं आणि तीन मतदारसंघात तर लीडच नव्हतं. त्यामुळे तिथे ranjitsinh naik nimbalkar यांची यावेळची लढाई ही कठीणच होती, पण भाजपने त्यांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. mohite patil यांनी साहजिकच आहे बंडाचा झेंडा उभारला आणि त्यानंतर त्यांच्या उमेदवारीला विरोध केला. एक प्रकारे त्यांना विरोध म्हणून mohite patil सुरुवातीला आक्रमक झाले, पण आता त्यांनी थेट शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करत उमेदवारी मिळवली, जवळपास मिळवलेलीच आहे आणि निंबाळकर यांना पाडण्यासाठी माढ्यामध्ये खरी लढाई सुरू झालेली आहे. तर माढा मतदारसंघ आपल्याला माहिती आहे की धैर्यशील जे mohite patil आहेत त्यांनी आक्रमकपणे विषय मांडला. अगदी माळशिरसच्या आमदाराला सुद्धा त्यांनी ठोकून काढलं आणि निंबाळकर यांच्या विरोधात शड्डू ठोकलाय. माढ्यामध्ये काय वाटतं, दोन मोठी घराणी एकमेकांच्या विरोधात उभी आहेत, काय वाटतंय?
एक गोष्ट स्पष्ट आहे की शरद पवारांचा इंटरेस्ट हा माढामध्ये, त्यांचा आजोळ माढामध्ये असल्यामुळे आधीपासून राहिला आहे. कारण एकतर बारामती, फलटण याला लागून माढा आहे. तेव्हा शरद पवारांना माहिती आहे की इथलं mohite patil घराणं असेल, त्या घराण्याची आजूबाजूला सत्ता असेल किंवा छोटी मोठी जी घरं आहेत परिचारकांची किंवा अगदी mohite पाटलांच्याच घरामध्ये दोन तीन फ्रॅक्शन्स आहेत की कधी शरद पवारांबरोबर कोणी राहिलं तर कोणी भाजपसोबत गेलं. मला आठवतं आहे की विजयदादा mohite patil जेव्हा शरद पवारांसोबत होते तेव्हा त्यांचे बंधू म्हणून प्रतापसिंह mohite patil हे भाजपसोबत गेले होते. सांगायचं तात्पर्य असं आहे की आत्ता या क्षणी mohite patil घराण्यामध्ये एक आमदारकी आहे, ती विधान परिषदेची ranjitsinh nimbalkar, ranjitsinh mohite patil, ते भाजपचे आहेत. आत्ता असं झालेलं आहे की ही सगळी जी घराणी आहे किंवा जुने जाणते जे काँग्रेसच्या नाळेत गुंपलेली जे नेते मंडळी किंवा घराणी आहे ती परत बॅक टू काँग्रेस किंवा काँग्रेसशी अलाइड असलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काय येते हा एक खूप महत्त्वाचा विषय झाला. याचं कारण असं की जी साखर कारखानदारी आहे त्या साखर कारखानदारीमुळे इथेनॉलच्या प्रश्नाला घेऊन सध्या भाजपच्या विरोधात हा रोष आहे.
आणि म्हणून मग एक तर सहकार क्षेत्र आहे, भाजपचं सरकार राज्यात जेव्हापासून आलं तेव्हापासून सहकार क्षेत्राकडं, खास करून साखर कारखानदारी जी सहकार क्षेत्रातली आहे त्याकडं कमी अधिक प्रमाणात दुर्लक्ष झालं. आणि मग शरद पवारांशिवाय साखर कारखानदारी ही जर का पुढे जात असेल तर ती कशा पद्धतीनं पुढे जाते आणि भाजप ती आपल्याला तेवढं पुढे जाऊ देईल का, या विचारानं सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक वैचारिक घुसळण पुन्हा सुरू झालेली आहे. आणि त्याचा पहिला पाडाव हा माढ्यामध्ये आला. अकलूजमध्ये आपल्याला प्रत्यय आला की काल vijaysinh mohite patil जे आता व्हीलचेअरवर आहेत, त्यानंतर त्यांना भेटायला शरद पवार स्वतः गेले, सोबत सुशीलकुमार शिंदे, शरद पवारांचे मित्र, राज्याचे माजी मुख्यमंत्री, आठवत असतील सुशीलकुमार शिंदे जेव्हा काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले तेव्हा सुशीलकुमार शिंदेंच्या मदतीला उपमुख्यमंत्री म्हणून शरद पवारांनी vijaysinh mohite पाटलांना दिलं. सुशीलकुमार शिंदे यांच्याच नेतृत्वात जेव्हा दोन हजार चारच्या निवडणुका झाल्या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची, तेव्हा उपमुख्यमंत्री हे विजयदादा mohite patil होते. आणि ते सुशीलकुमार शिंदे, शरद पवार, vijaysinh mohite पाटलांना भेटायला गेले. त्याच भेटीमध्ये dhairyashil mohite patil यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेशाचा कार्यक्रम झाला. या घराण्यामध्ये तरुण तडफदार नामदार अशी जी ओळख vijaysinh mohite patil यांच्या मागे लावल्या जायची, कारण ते तितके तरुण तडफदार होते, बोलण्यामध्ये त्यांचा जो आक्रमकपणा, बाणेदारपणा होता तोच त्यांच्या अख्ख्या घराण्यामध्ये धैर्यशील मोहितेच्या ठाई आहे. म्हणजे vijaysinh mohite patil सुद्धा धैर्यशील मोहिते पाटलांमध्ये आपलं रूप बघतात तरुणपणातलं, असं बोललं जातं. त्याचा प्रत्यय काल आला की जसा प्रवेश झाला तसं त्यांचं भाषण गाजलं. त्यामध्ये एखाद दुसरे पंचेस ज्याला म्हणूया हल्लीच्या भाषेत ते गाजले, टोमणे गाजले आणि इशारे त्यांनी दिले. त्यातला एक इशारा माळशिरस चे जे आमदार आहेत भाजपचे, जे आता सोलापूरचे भाजपचे उमेदवार आहेत लोकसभेला, राम सातपुते यांना दिला. सुशीलकुमार शिंदे आले सोबत शरद पवारांच्या, अर्थात माढाचा मतदारसंघ, त्याला लागून असलेला सोलापूर मतदारसंघ जो राखीव आहे, आणि माळशिरस जो विधानसभा राखीव आहे, कारण मोहिते घराण्याला स्वतःचा उमेदवार माळशिरसमध्ये त्यांच्या मतदारसंघात विधानसभेला उभा करता येत नाही. हनुमंत डोळस हे एक प्रकारे mohite patil घराण्याचे सदस्य असल्यासारखे होते, मला आठवत आहे. तर आणि त्यांच्या निधनानंतर ती जागा जेव्हा mohite patil घराणं भाजपसोबत आलं, विजयदादा मोहिते स्वतः भाजपसोबत आले, ranjitsinh mohite हे विधान परिषदेवरती गेले, त्यातून मग राम सातपुते यांचं नाव पुढे आलं आणि ते आमदार बनले. आता त्यांना इशारा दिला गेला आहे. याचं कारण स्पष्ट आहे की ranjitsinh naik nimbalkar यांना फलटणवरनं आणून माढ्यात उमेदवारी दिली. हा जो एक राग आहे तो मागच्या वेळेस दिसला नाही. भाजप नवीन नवीन होतं, भाजप तिथे आतमध्ये एकदा आला प्रवेश करून, किती मोठा घराण्याचा वारसदार असू दे, नेता असू दे, त्याला आपल्या लाईनवरती कसं काम करायला लावायचं याचं चांगलं तंत्र उमगलं होतं. जसं मी आतली बातमीमध्ये म्हणालो की या गेल्या महिन्याभरात काय झालं की या नऊ जागांच्या पेचामुळे भाजपनी जे ॲडव्हान्टेज मिळवलं होतं ना ते गमावलं की काय अशी शंका यायला लागली. ज्या पद्धतीनं शिंदेंची शिवसेना किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस वाकुल्या दाखवते आहे भाजपला जागांच्या तिढ्यांवरनं, आणि त्यातनं जे ॲडव्हान्टेज होतं की भाजप सांगेल तसं तुम्हाला ऐकावं लागेल, भाजप तुम्हाला कमी कोटा देईल, त्याच्या उलट झालं की शिंदेंना बारा तेरा जागा मिळतात म्हटल्यावरती शिंदे त्यांच्या मनाप्रमाणे सगळं करून घेत आहेत, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वात राज्यात तुम्हाला निवडणूक लढायची आहेत आणि भाजपसमोर कुठला पर्याय नाही, असा जो मेसेज गेला त्याचाच भाग, त्याचाच परिणाम की mohite patil घराणं इतके प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी करूनही रणजितसिंह नाईक रणजितसिंह मोहिते पाटलांना सागर बंगल्यावर बोलावून त्यांच्याशी चर्चा करूनही dhairyashil mohite हे शरद पवारांकडे गेले. शरद पवारांच्या पक्षाचे आता उमेदवार आहेत. आता सामना थेट आहे, माढ्यामध्ये सामना थेट झालेला आहे की mohite patil घराण्याचा वारसदार जो लोकांमध्ये जाऊन निवडून येऊ पाहतोय लोकसभेवर, dhairyashil mohite patil विरुद्ध ranjit naik nimbalkar, की ज्यांच्या उमेदवारीला घेऊन पक्षामध्ये बंड होतंय की काय स्थानिक पातळीवरती, त्याचा परिणाम हा सातारामध्ये, बारामतीमध्ये दिसतो की काय अशी भीती भाजपला वाटते. आणि जरी जयकुमार गोरे, त्यानंतर राहुल कुल, महादेव जानकर, हर्षवर्धन पाटील अशी जी मंडळी आहे जी देवेंद्र फडणवीसांसोबत निष्ठावंत आहेत, पण ती परकी आहे. ही लोकं जरी सोबत असली आणि हे पॅचअप जरी करत असले, म्हणजे आत्ता बोलताना उत्तमराव जानकरांची कशी देवेंद्र फडणवीसांबरोबर भेट होईल, चर्चा होईल आणि उत्तमराव जानकर हे परत महायुतीकडे कसे येतील असा प्रयत्न चालला आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की सामना थेट झाला आहे. ranjit naik nimbalkar यांची उमेदवारी तुम्ही बदलवत नाही आहात ना, ठीक आहे, त्यांच्या विरोधात आता आम्ही आमच्याच घराचा वारसदार देतोय dhairyashil mohite patil. आधी मागणी काय होती मोहिते पाटलांची की रणजित सिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी बदला, त्यांच्या जागी mohite patil घराण्याच्या वारसदाराला तिकीट द्या. आता तिकीट नाही मिळत म्हटल्यावरती ते शरद पवारांसोबत आले. आता मला एक शंका येते आहे की शरद पवारांना हे घडवून आणायचं होतं की मोहिते पाटलांना परत आपल्याकडे आणण्यासाठी, म्हणून त्यांनी मधल्यामध्ये महादेव जानकर यांच्याशी दोन वेळा भेट करून चर्चा करण्यात जो वेळ घालवला तो जाणीवपूर्वक घालवला का की महादेव जानकर येणारच नाहीयेत, पण यामध्ये mohite patil घराणं आपल्याकडे येऊन जाईल, विजयदादा मोहिते हे परत येऊन जातील आणि शरद पवारांच्या सांगण्याच्या पलीकडे ते नाहीत, कारण शरद पवारांनी त्यांच्यावर खूप मोठा विश्वास टाकला होता. दुसरं उपमुख्यमंत्रीपद आफ्टर छगन भुजबळ हे vijaysinh mohite पाटलांना शरद पवारांनी दिलं होतं आघाडी सरकारमध्ये. तर अशा गोष्टी असतात राजकारणामध्ये, पुलाखालून कधी पाणी वाहून जाईल आणि इकडचं तिकडं होईल हे सांगता येत नसतं. तसं माढ्यामध्ये झालं आहे. आणि माढामध्ये हा जो डिफरन्शिएटर आहे mohite patil घराण्याचा, हा खूप महत्त्वाचा आहे. तो यासाठी की मागच्या वेळेस पाच लाख शहाऐंशी हजार मतं ही रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळाली होती. त्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा हा मोहिते पाटलांचा होता. आणि म्हणून मग संजय मामा शिंदे हे जे विरोधात होते त्यांना, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनाही पाच लाख मतं मिळाली होती. म्हणजे शहाऐंशी हजार मतांनी जो विजय रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा झाला होता त्यामध्ये mohite patil घराण्याच्या जे जे म्हणून राजकारणात सक्रिय आहे त्या सर्वांचा सहभाग होता. कारण साखर कारखाना, त्याचबरोबर इतर संस्था यातनं जो मेसेज मतदारांपर्यंत जातो त्याचा मोठा परिणाम हा शुगर लॉबीमध्ये किंवा शुगर बेल्टमध्ये महाराष्ट्राच्या हा परिणाम दिसत असतो. आता सांगायचं हे आहे की जसं अश्विन म्हणाला की दोन हजार नऊला शरद पवार असतील, दोन हजार चौदाला खुद्द vijaysinh mohite patil असतील आणि त्यांनाच तिकीट रिपीट होईल किंवा त्यांच्या मुलाला तिकीट रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळेल दोन हजार एकोणीसला. पण भाजपनी ऐनवेळी प्रवेश केलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट दिलं. आत्ता मात्र त्यांना पुन्हा बदलवतील असं वाटलं भाजप, पण बदलवलं नाही. पण अशा पद्धतीनं मग आता रणजित नाईक निंबाळकरांसमोर हे mohite patil घराण्याचं आव्हान आलेलं आहे. आणि आत्ता जर का आपण विधानसभा क्षेत्र जे सहा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतात त्याचं जर का बलाबल बघितलं तर ते असं आहे, तर सहाच्या सहा आमदार हे महायुतीचे आहेत. पण कसे mohite patil घराणं हे आता मी पुन्हा सांगतो, रणजितसिंह नाईक र रणजितसिंह मोहिते पाटलांची तशी कोणतीही ताकद नाही. जी ताकद आहे ती vijaysingh mohite पाटलांची आहे. त्यांच्यामुळं त्यांचे जे भावंड आहेत त्यांची आहे. एकट्या रणजितसिंह नाईक रणजितसिंह मोहिते पाटलांची तशी ताकद नाही आणि रणजितसिंह नाईक पाटलांची पण माढ्यामध्ये ताकद नाही, रणजितसिंह नाईक निंबाळकरांची, <laughs> दोन्ही रणजितसिंह आहेत.
दोन्ही रणजित आहेत.
तर सांगायचं हे आहे की करमाळामध्ये संजय मामा शिंदे अजित पवारांचेच अपक्ष उमेदवार आहेत, पण अजित पवार गटासोबत आहेत. माढामध्ये बबनराव शिंदे हे पुन्हा अजित पवार गटाचेच आहेत. सांगोल्यामध्ये शहाजी बापू पाटील जे शिंदेच्या शिवसेनेचे आहेत, काय डोंगर काय हॉटेल काय झाडीवाले. त्यानंतर माळशिरस हा राखीव असल्यामुळे mohite patil देतील तो उमेदवार आमदार होईल असं समीकरण होतं. हनुमंतराव डोळस त्यांचं निधन झाल्यावर राम सातपुतेंवरती जबाबदारी आली की तुम्ही उभं राहा, भाजपने दिली आणि मोहिते पाटलांनी मदत केली, ते आमदार झाले, जे आता सोलापूरचे खासदार होतील की काय अशी शक्यता आहे, कारण ते प्रणिती शिंदेबरोबर त्या विरोधात सोलापूर लढतायत. फलटणची जागा राखीव आहे, तिथनं रामराजे नाईक निंबाळकर यांचे निष्ठावंत दीपक चव्हाण हे आमदार आहेत अजित पवार गटाचे. आणि मान मान खटाव मान जयकुमार गोरे जे भाजपचे आमदार आहेत, जे काँग्रेसमधनं भाजपकडे दोन हजार चौदाला गेले.
तर अशा पद्धतीनं जर का बलाबल बघितलं तर mohite patil घराण्याचा प्रभाव कुठे कुठे येतो, तर तो माळशिरस तालुक्यावरती येतो, सांगोल्यावरती येतो, माढ्यावरती येतो. आणि बबनराव बबनदादा शिंदे जे आहेत हा ते मोहिते पाटलांना क्रॉस करून करून या वयामध्ये किती करतील हा एक विषय आहे. शरद पवारांनी खूप हुशारीनं mohite patil ऑपरेशन केलेलं आहे आणि dhairyashil mohite patil यांना शरद पवारांमुळे लोकसभेवर जाण्याची संधी मिळेल की काय अशी चर्चा आहे. ही लढत इंटरेस्टिंग आहे. इथे वंचितचा पण उमेदवार आहे, त्याचबरोबर इथे एक बंडखोरी पण मोठी होते आहे आणि त्यामुळं उत्तम जानकर बंडखोरी करतील असं वाटलं, पण आता देवेंद्र फडणवीस त्यांच्याशी चर्चा करतायत, बघायचं आहे काय होत आहे. पण माढा इंटरेस्टिंग आहे. ऑपरेशन mohite patil हे ज्या पद्धतीनं शरद पवारांनी केलं आहे त्याची दूरवर चर्चा होणार आहे. इनसाइड स्टोरी खूप वेगळी आहे, कारण शरद पवार त्यांचे जे हरवलेले जुने साथीदार आहेत त्या एका एकाला पकडून पुन्हा जवळ आणतायत. काय हा माणूस आहे, चौऱ्याऐंशी वर्षी अजूनही पूर्वीप्रमाणेच ऑपरेशन्स रात्रीतनं करतो.